नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका शेतीच्या स्वरूपात. ही शेती 2 एकर शेती आहे आणि एकरी 2.5 कोटी रुपये एकरने विक्रीला आहे. बघू शकता ही शेती. या शेतीकडे जाण्याचा जो रोड आहे तो कठोरा नाका मार्गे पोटे कॉलेज समोरून जो रोड जाते ना, तो रोड आपल्याला डायरेक्ट शेतीमध्ये नेतो. या रोडनं गेलो असता आपल्याला सरळ पोटे कॉलेजपासून 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर ही शेती आपल्याला सापडेल. तर जवळपास ही शेती येलो झोनमध्ये आहे आणि कधी पण या शेतीमध्ये आपण लेआउट पाडू शकतो. 2.5 एकर ते 2 एकर शेती आहे आणि एकरी 2.5 कोटी आहे. तर या शेतीमध्ये जाण्यासाठी हा जो रस्ता आहे हा पोटे कॉलेज समोरील रोड आहे, जो अमरावती ते चांदूर बाजार रोड आहे. समोर इंडियन पेट्रोल पंप आहे. इंडियन पेट्रोल पंपापासून अगदी 1 किलोमीटर अंतरावर ही शेती स्थित आहे. बघू शकता बाजूला एडीबाय स्कूल दिसत आहे. अगदी एडीबाय स्कूलच्या मागेच ही शेती आपल्याला पाहायला मिळते. हा टोमे स्कूल बघू शकता समोर आणि हे एडीबाय स्कूल, आणि अगदी एडीबाय स्कूलच्या बाजूने जो रोड चालला आहे त्या रोडनं आपल्याला शेतीमध्ये जाता येते. तर ही शेती अगदी अमरावतीपासून 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजे चांदूर बाजारपासून हा फाटा आहे, जो की रोड आहे, हा सध्या खडीकरण रोड आहे. हा खडीकरण रोड डायरेक्ट शेतीमध्ये जातो. आपल्याला या शेतीजवळून कठोर नाक्यावरील बघू शकता रो हाऊस आहे समोर. या ठिकाणी बाजूला एडीबाय स्कूल आहे. तर अगदी हे बघा एडीबाय स्कूल आहे. म्हणजे एडीबाय स्कूलपासून अर्धा किलोमीटर अंतरावर ही शेती स्थित आहे. सध्या या शेतीमध्ये बघू शकता आपण आलेलो आहे या लेआउटमध्ये. तर 2 एकर लेआउटची येलो शेती आहे आणि एकरी 2.5 कोटी रुपये पर एकरने विक्रीला आहे. तर या शेतीमध्ये सध्या तूर आणि कापूसची पेरणी केलेली आहे आणि अगदी अमरावतीपासून जवळ ही शेती आहे. लेआउटच्या कामाची शेती आहे आणि ज्यांना कोणाला ही शेती विकत घ्यायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. बघू शकता एडीबाय स्कूल, टोमे स्कूल, बाजूला रो हाऊसचं बांधकाम आहे. अगदी एडीबाय स्कूलपासून जवळ ही शेती आहे. ज्यांना कोणाला विकत घ्यायचं आहे त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. धन्यवाद.